वरची साफसफाई चालू आहे
कुठली पाटी लागली हिला?
अरे पडली.
आणि तीन बंदरे वरती जाऊन बसले.
लागलंय थोडंसं, आज रडतोय.
आम्ही आमच्या घराला स्वतंत्र करतोय पसाऱ्यापासून. काय करून करून थकले आणि माणसं झोपले.
इथं ऑफिस लावणार आहे, पप्पाच्या ऑफिस. आणि
Hello everyone, welcome to our YouTube channel आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या घराची साफसफाई चालू आहे आणि आमचे माणसं बघा कुठे जाऊन बसलेत.
Hi everyone,
Hi everyone.
हाय
ते जाऊन वरती साफसफाई करतात आहे. आम्ही आमच्या घराला स्वतंत्र करतोय पसाऱ्यापासून. तर आता या माणसांसोबत बोला.
हाय, कसे आहेत? मजेत? बघा आम्ही काय करतोय आज
पप्पा द्या मला.
इथे. बघा आम्ही साफसफाई करतोय. तर पुढचं तुम्हाला जे पण आहे ब्लॉग्सचे माहिती आमची मनस्वी देईल.
पप्पा द्या ना. अरे पप्पा,
इथे काय चालू करणार आहे आम्ही, ठीक आहे.
इथं ऑफिस लावणार आहे, पप्पाच्या ऑफिस. आणि इथं फरी लावणार आहे. तेव्हा पप्पाचं काम झालं तेव्हा मी वरती येऊ शकतो ना. आणि स्टायलिंग लावणार आहे, जम घेऊया आणि त्याला ना कट करूया आणि मग तिथं इथं स्टायलिंग लावूया मोठी मोठी. आणि मग शिडी पण शिडी पण अशी लोखंडाची लावायची आहे.
ओके ओके, तर लवकरात लवकर इथे आम्ही वरती स्टार्ट करतोय ऑफिस. हे बघा एवढी जागा हे आहे ना, तर माझं कसं काम असतं हार्डवेअरचे, लॅपटॉपचे, लॅ लॅपटॉप रिपेअरिंग वगैरेचे काम असतात. तर ते मी आता इथे येऊन म्हणजे संध्याकाळचा जर मला टाईम भेटला तर तिथे येऊन मी वरती करणार. आणि
तर आता एवढा पसारा काढलाय आणि सगळं आवरायचं आहे आम्हाला. सगळं घर clean करतोय.
Hello friends, hello friends, ओ फ्रेंड्स, काय करता तुम्ही? आम्हाला वरती बसवलं.
हाय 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 हाय,
आता आम्ही इथं पप्पाचं ऑफिस बनवणार आहे. इथं फरी लावून आणि मग इथं इथं सीडी बनवणार आहे आणि आम्हाला स्टायलिंग खाली उतरायला.
आणि वरती साफसफाई झाली का?
हा झाली झाली आहे.
येस, डन डन.
काय साफसफाई केली वरती?
मस्त एसीची हवा पण येते इथे, मस्त, टेन्शन नाही. डन.
आता या सीडी आवाज येते.
एसीची हवा मस्त कूलिंग आहे, मस्त, काय टेन्शन नाही, कूल होते पूर्ण.
एक
हां, तर वरती जागा अशीच रिकामी पडलेली, तर आम्ही विचार केला त्याचा काहीतरी यूज करूया, म्हणून आम्ही ते साफसफाई केली आहे पूर्ण.
येस येस येस, लाव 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 लाव
लाव.
लावत होतं. कुठली पाटी लागली हिला?
वरची साफसफाई चालू आहे आणि तीन बंदरे वरती जाऊन बसले.
अरे पडली.
<laughs>
तर अशा प्रकारे आमची दर महिन्याला साफसफाई होते.
हा पतला रे मोठा आहे.
पप्पा काच पडला तर
हाय गाईज म्हणू बाय हाय.
झाले का क्लीन?
हा येस, डन डन.
लादी पुसायचं.
चल लादी लादी त्या
झालं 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 झालं.
तुम्ही आता वरतीच बसा.
साईडला जा, त्या साईडला जा, त्या साईडला जा, त्या साईडला जा, त्या साईडला जा. थांबा थांब, चल तिकडं कोपऱ्यात बस, कोपऱ्यात बस, कोपऱ्यात बस.
मला मनू मयंक वरतीच बसा, तुम्हाला खाली नाही घेणार आता.
का का
वरतीच बसा तुम्ही, वरतीच राहा, वरतीच वरतीच तुम्हाला जेवण देते.
नाही
वरतीच बसा का? बस ना वरतीच.
नको.
हे थांबा.
नको?
तेव्हा साफसफाई करायला लागल ना,
हा मग
हां
तेव्हा साफसफाई झाल्यानंतर आम्ही खाली आहे.
हा लाईट लावा, लाईट लावा.
ओके.
मयंक पण
साफसफाई करून करून थकले आणि माणसं झोपले. तर आता माणसं झोपलेले आहेत, तर तुम्ही वरतीच झोपा, खाली येऊ नका, म्हणजे मला पण डिस्टर्ब नाही.
पप्पा
Light light three colours.
ती
तर आज साफसफाईसाठी आम्ही वेळ काढलाय, पूर्ण साफसफाई करून घेतोय घराची.
पप्पा मला झोप आली. मम्मी बघा काय करतीये.
हे बटनाला हात लावतो सारखं सारखं.
आणि इथं इथं कपाट आहे ना, त्याच्यावरती साफ करायचं आहे. आणि आता मम्मी साफ करते आहे.
साईडला करायला लागा, साईडला
आणि मग ट्रॉफी पण आहे तिथं, एक बाळांकलची एक आणि एक पप्पाची ट्रॉफी मम्मी काढते. आणि तर मम्मी किचन मध्ये गेली आणि ते काहीतरी करते. हे बघा ब्ल्यू कलरची बॅग काढतीये आणि तिथे एक हे ते पण काढते. लाईट तिथं लाईट ठेवले बघा छोटीशी,
नाही नको रे,
आता ती आम्ही लावतो काढतोय. आणि इथं एक लाईट आहे बघा इथं. आणि मग खाली मम्मी हे करते. बघा बघा कुठे गेली मम्मी, लपली. आली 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 परत. अरे मम्मी बॅग तर काढती वाली मागची. हा अजून एक आहे. कार मम्मा तुझा हात पोचतोय ना. मी इथं टेबल लावलाय, वन टू थ्री वर लावलाय, कर्फ्यू लाइटिंग, फॅन. हे बघा इथं लाईट लाईट लेवजीत दिसते. हे बघा मम्मी आली, लपली लपली लपली, परत गेली कपडे येतो.
आता काय आहे का वरती?
नाहीये मम्मा,
कचरा आहे.
हा कचरा आहे.
धरून घेतो.
ते बघा इथं कचरा दिसतोय.
हाताला.
Mummy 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 अंघोळ पडते सगळं.
हे बघा, एसी लावली आम्ही. आम्हाला वरती मस्त कूलिंग होते. आ, बघितलं का एसी? तर आता मम्मी काम करत आहे.
अरे नको ना रे बतडे.
आता बघा, लपली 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 मम्मी. बघा बघा, परत साफ करते.
बस रे.
इथं मयंक लाईट चालू बंद चालू बंद चालू करतोय. आणि इथं गाडी आम्ही काढलेली, ती तुटलेली आहे. ती माझी होती लहानपणीची. आता त्याच्यावर कोणच नाही बसत, कारण की ती तुटलेली आहे. आणि ती खुर्ची पण तुटलेली आहे. आता मम्मी बघा काय करते, सगळं साफ करून हे करते.
वरती साफ झालं का इथं?
हा मामा झालंय, पण थोडस बाकी आहे. हा बस झालं. हा मयंक लाईट इथं आहे ना, ते इथं इथं एक टॉर्च पण आहे, तिथं लाईट बंद लाईट बंद करतोय.
चालू बंद चालू.
परत लावली बघा. इथं पप्पा झोपलेला आहे रेड कलरचे टी शर्ट घालून. आणि मग आता आमची साफसफाई झालेली आहे. हे बघा, इथं आम्ही काय काय केलंय साफसफाई. तिथं खाली इथं ड्रम होतं वरती असं.
चालू बंद करतो ना म्हणून घे खाली.
आणि बघा मम्मी इथं पण साफ करते आमच्या इथं. काय मम्मी आम्हाला साफ करते का? आम्ही काय करतोय आता? आम्ही हे बघा सगळं सामान,
काय पुढं नको जाऊ.
हे बघा सगळं वरती सामान होतं म्हणून आम्ही काढून टाकलो खाली. पप्पाचं ऑफिस इथं मम्मी सगळं साफ करत आहे.
अगं पडेल हा, ऐकत नाही.
आणि सी चालू आहे अजूनपर्यंत.
पटेल ना तुला. हम्म.
आणि इथं लाईट आहे, त्या लाईट चालू बंद चालू बंद चालू बंद करतोय. हे बघा, मी पण बंद करते आता. बंद झाली?
झालं का म्हणून क्लीन?
हा मम्मा झाले. आता मम्मी बस पुसतीये. झालेलं आहे क्लीन, सगळं साफ झालंय.
पाठीमागे ते बटन आता बरं तर करंट लागेल. हम्म.
कुठं
ए झालं का रे तुझं बटन चालू बंद चालू बंद करतो.
मम्मी कुठं गेलेले? गायब झाली, उडून गेली का? उडून गेली का इथं? मम्मी माहिती नाही काय करते.
थांब जा तिकडं.
हे बघा, सगळं सामान आम्ही काढलेलं आहे, झालेलं आहे पूर्ण साफ. आणि आता वरती पण साफ झालेलं आहे. इथं पप्पा झोपले. मग बघा काय करतो, लाईट चालू बंद चालू बंद. इथं एक हे आहे ना ट्विस्ट म्हणून स्विच आहे ना, म्हणून करतोय तो.
Switch Twitch Twitch ए ट्विच
वरती आम्ही काटेने बंद करतो लाईट वगैरे. आणि आता मम्मीचे काम झालेलं आहे. आणि बस हे बघा गाडी, अजून एक गाडी, ती आम्ही रोज ठेवतो. आणि सगळं झालेलं आहे मम्मीचं काम. मम्मी माहिती नाही कुठं उडून गेली.
उडून गेली.
मम्मी तर काम करते.
ए भाई
<laughs> आणि आता मी दाखवू तुम्हाला मी कोणते कपडे घातले.
पतल पतल पतल.
आणि आता झालेलं आहे सगळं काम. आणि मग आता थोडंसं बाकी आहे, म्हणून आम्ही तुम्हाला आमचं हे दाखवणार आहे.
हा बरं
हे बघा, हे मम्मीचं काम झालेलं आहे खाली. आणि बस इथं थोडंसं ठेवायचंय. मम्मा परत का ठेवतीये?
हे ठेवायला लागेल ना,
अरे मग हे विकून टाक ना.
हे स्पीकर आहे ना?
ते उंदराने खाल्ले ना वायरी
अच्छा स्पीकर.
नाही, चांगलं होतं.
काम करत काम करत थकली आहे मम्मी.
सुसू आले
आता थोडंसं काम बाकी आमचं. आता सगळं काम झालेलं आहे.
चालेल जाऊ का? बसा
<laughs> बाबा कास्ट साईडला ठेव.
बंद.
तर आता सगळी साफसफाई झालेली आहे आणि इथे पसारा ठेवला फेकायसाठी. तर आता खूप भूक लागली आहे आणि जेवतोय. जेवणासाठी काय आहे ना, जेवणासाठी डाळ भात बनवला आहे, ठेचा, मिरचीचा ठेचा, चपाती. तर आता पटकन जेवून घेतो आणि मग बोलतो. मला जेवायला.
मम्मा चाल.
हां,
अरे मग नाही पूर्ण.
जेवण वगैरे केलं आणि आता बाकीचा पसारा आहे तो आवरतोय. मयंकला झोपवलंय, मनस्वी तिथे खेळते आणि आम्ही दोघं बाकीचा पसारा आवरतोय. जे फेकायचं सामान आहे ते फेकून देतोय, जे लागणारं सामान आहे तेच ठेवतोय.
मयंकची का मयंकची गाडी होती ती पण विकते भांगारात.
मनस्वीची गाडी होती ही, जेव्हा मनस्वी झालेली तेव्हा घेतली होती आम्ही. आता हिला भंगारात देतोय. भंगारासाठी खूप सामान काढले आम्ही. हे जेवढं दिसतंय हे सगळं फेकायलाच काढलेलं आहे. इथे जे आहे इथे पण आता हे सगळं बघून व्यवस्थित आम्ही फेकून देणार. काय पेपर्स वगैरे, कामाचे काय पेपर्स आहेत, महत्त्वाचे कागद वगैरे, ते सगळे बघून आम्ही सगळं फेकून देणार. सगळा पसारा साफसफाई तर सगळे करून झाले, सगळं झाडू बिडू मारून वरती सगळे चकाचक केलं.
मोबाईलचे बॉक्स
पहिलं सर्वात वरचंच आम्ही साफसफाई केली, वरती साफसफाई केली आणि मग या तिघांना वरती पाठवून दिलं, कारण खाली मला डिस्टर्बन्स नको म्हणून.
मग ते वरती खेळत होते दोघं आणि मग मी साफसफाई करत होते खाली. खालची साफसफाई केली, खाली मग जेवण वगैरे केलं, त्याला झोपवलं.
तर हे बघा मनस्वी काय करते, तिचे
बाबा बांधून द्याला.
बलून्स उरलेले मयंकचे आणि मनस्वीचे बलून्स, कॅप्स वगैरे सगळे असं उरलेले. हे बघा इथे उठलाय आमचा, लागलंय थोडंसं, आज रडतोय. चला हे घे, बोल बोल तू.
हॅलो फ्रेंड्स, मी भरून भरून घेतलेला आहे आणि तो to you, happy happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
तर फायनली आजची साफसफाई आमची झालेली आहे आणि जे फेकायचं ते फेकून दिलं, जे भंगारात द्यायचं ते भंगारात दिलं.
Mom
आणि आजचा आणि खूप आज खूप टायर्ड झालेलो आहे, कारण सर्व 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 साफसफाई केली, थोडं पण सोडलं नाही आम्ही. इथे पण हे वरती वरती पण सगळं जेवढा पण पसारा होता इथे वरती तो सगळा आम्ही फेकून दिलेला आहे, कारण नको त्या वस्तू नको घरामध्ये, त्याच्यामुळे. तर मग आजचा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आवडला असेल तरच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा.
mamma share करा.
तर चला, always keep smiling and bye
Hello friends, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
bye. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय कर म्हणा.
Bye.